नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या आपल्या सिरीजचा 41वा भाग पाहणार आहे, ज्यामध्ये आपण मराठीतील अलंकारिक शब्द आणि त्यांचे अर्थ यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहून या टॉपिकचा सराव करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नांसोबतच आणखी 100 अलंकारिक शब्दांची PDF देखील फ्रीमध्ये मिळणार आहे. ती PDF कशी मिळणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिलाच प्रश्न आहे, अष्टपैलू या अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. मित्रांनो, अष्टपैलू म्हणजे काय? ज्याच्यामध्ये खूप गुण आहेत असा, म्हणजेच जो सर्व गुण संपन्न आहे असा, म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, अष्टपैलू म्हणजे सर्व गुण संपन्न असा. प्रश्न 2, पुढील शब्दाचा योग्य अर्थ निवडा. अकलेचा कांदा. मित्रांनो, अकलेचा कांदा म्हणजे काय? तर मूर्ख व्यक्ती, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, अरण्य पंडित या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे अरण्य पंडित म्हणजेच अरण्यात असणारा पंडित. अरण्यात पंडित काय कामाचा? काहीच कामाचा नाही, म्हणजे काय तर मूर्ख मनुष्य. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? अरण्य पंडित म्हणजेच पर्याय 3 मूर्ख मनुष्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, अकरावा रुद्र या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? या ठिकाणी पहा, रुद्र म्हणजे काय तर शंकर, जो की अतिशय रागीट आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी अकरावा रुद्र म्हणजे काय असणार आहे? अतिशय रागीट किंवा अतिशय तापट. पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 5, अळवावरचे पाणी. या ठिकाणी पाहायचं आहे अळवावरचं पाणी त्याच्यावर जास्त वेळ राहतं का? लगेच घरंगळून जातं. म्हणजे या ठिकाणी अळवावरचे पाणी म्हणजे काय तर फार काळ न टिकणारी वस्तू, म्हणजे पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, उंटावरचा शहाणा म्हणजे काय? मित्रांनो, उंटावरचा शहाणा म्हणजे काय? लांबूनच मूर्खपणाचा सल्ला देणारा, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, उंबराचे फूल या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातील कोणता? या ठिकाणी पहा, उंबराचं फूल हे कधीतरीच पाहायला मिळतं, म्हणजेच काय तर ही एक खूप दुर्मिळ वस्तू आहे, म्हणून या ठिकाणी दुर्मिळ वस्तूंना किंवा फार कमी भेटणाऱ्या व्यक्तीला काय म्हणायचं? उंबराचे फूल, म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर आहे, अतिशय दुर्मिळ. ठीक आहे.
किंवा अतिशय कमी भेटणाऱ्या व्यक्तीला काय म्हणणार? उंबराचे फूल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, कर्णाचा अवतार योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा महाभारतामध्ये युद्ध सुरू होतं तेव्हा कर्णानं काय केलं होतं तर आपल्या सकाळचं पहिलं दान म्हणून आपलं अंगवस्त्र, आपलं कवच कुंडल देखील दान केलं होतं. म्हणजे या ठिकाणी तो काय झाला तर जगातील सर्वात मोठा दानशूर व्यक्ती झाला. म्हणजेच पर्याय 2 दानशूर हे आपलं उत्तर असणार आहे. कर्णाचा अवतार म्हणजेच दानशूर. प्रश्न क्रमांक 9, पुढे दिलेल्या अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. कळसूत्री बाहुली. मित्रांनो, कळसूत्री म्हणजे काय? ज्याला दुसरं कोणतरी चालवतंय अशी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? कळसूत्री बाहुली म्हणजेच दुसऱ्याच्या ऐकून चालणारा, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 10, कळीचा नारद योग्य अर्थ पर्यायातून निवडा. मित्रांनो, कळीचा नारद म्हणजे काय? जो लोकांमध्ये भांडण लावतो आणि लांबून पाहत बसतो तो, म्हणजेच पर्याय 3, कळीचा नारद म्हणजे भांडण लावून देणारा. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 11, कुंभकर्ण. मित्रांनो, कुंभकर्ण म्हणजे काय? अतिशय झोपाळू व्यक्ती, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, कूपमंडूक या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे कूप म्हणजे काय तर विहीर आणि मंडूक म्हणजे बेडूक. म्हणजे काय तर विहिरीतला बेडूक, ज्याची वृत्ती काय संकुचित आहे, त्याला विहीर म्हणजे खूप मोठी वाटते, त्याला नदी किंवा समुद्र माहीतच नाहीये, त्याला काय म्हणणार आपण? संकुचित वृत्तीचा किंवा कूपमंडूक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, संकुचित वृत्तीचा मनुष्य म्हणजेच कूपमंडूक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, खडाजंगी म्हणजे काय? मित्रांनो, खडाजंगी म्हणजे काय तर जोरदार भांडण, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, खुशाल चेंडू या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, खुशाल चेंडू म्हणजे काय तर इतर गोष्टींचा विचार न करता चैनीमध्ये किंवा आरामामध्ये दिवस घालवणारा म्हणजेच चैनीखोर व्यक्ती. पर्याय 2, खुशाल चेंडू म्हणजेच चैनीखोर व्यक्ती. प्रश्न क्रमांक 15, अपशब्द बोलून खरडपट्टी काढणे या वाक्यासाठी कोणता अलंकारिक शब्द योग्य आहे? या ठिकाणी पहा, अपशब्द बोलून खरडपट्टी काढणे म्हणजेच काय, तर खेटराची पूजा करणे किंवा खेटराने पूजा करणे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, गर्भश्रीमंत या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? या ठिकाणी पहा, गर्भश्रीमंत म्हणजे काय, जो गर्भातून येताना श्रीमंत होऊन आला किंवा श्रीमंत घरात जन्माला आला असा व्यक्ती, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, जन्मापासून श्रीमंत म्हणजेच गर्भश्रीमंत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, गंडांतर या अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. मित्रांनो, गंडांतर म्हणजे काय, तर भीतीदायक संकट. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, तो काय सांगणार गाजर पारखी अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. मित्रांनो, गाजर पारखी म्हणजे काय, तर ज्याला कोणत्याही प्रकारची पारख नाही असा व्यक्ती, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, कसलीही पारख नसलेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, गुरुकिल्ली म्हणजे काय? मित्रांनो, गुरुकिल्ली म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचं मर्म किंवा एखादी गोष्ट कशी करायची किंवा कशा प्रकारे सक्सेसफुल करायची याचं रहस्य, म्हणजे या ठिकाणी 1 आणि 2 दोन्ही हे आपलं उत्तर असणार आहे, म्हणजेच पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, गुळाचा गणपती हा शब्द कोणासाठी वापरण्यात येतो? मित्रांनो, गुळाचा गणपती म्हटलं काय लक्षात ठेवायचं, मंदबुद्धीचा व्यक्ती, म्हणजेच पर्याय 2, गुळाचा गणपती मंदबुद्धीचा व्यक्ती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची आणि त्यासोबतच 100 अलंकारिक शब्दांची एक PDF फ्रीमध्ये मिळणार आहे. ती तुम्हाला कशी मिळणार आहे, तर या व्हिडिओला लाईक करायचं, व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला शेअर करायचा. ॲडमिनचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील दिलेली आहे. काय करायचं, व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला सेंड करायचा. ॲडमिन लगेचच तुम्हाला 300 शब्दसमूह, 300 म्हणी, 150 वाक्प्रचार आणि 100 अलंकारिक शब्द यांची PDF देईल. त्यामुळे जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर नक्कीच व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करा आणि आपल्या ॲडमिनला शेअर करा. प्रश्न क्रमांक 21, गोगलगाय या शब्दाचा अर्थ कोणता? मित्रांनो, गोगलगाय म्हणजे काय, अतिशय गरीब किंवा निरुपद्रवी व्यक्ती, म्हणजेच पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, चरपट पंजरी या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? मित्रांनो, चरपट पंजरी म्हणजे निरर्थक बडबड, पर्याय 1. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 23, जमदग्नीचा अवतार या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. मित्रांनो, जमदग्नी एक ऋषी होते जे खूप रागीट होते, म्हणून जो व्यक्ती रागीट असतो त्याला काय म्हणायचं? जमदग्नीचा अवतार. म्हणजेच आपलं उत्तर पर्याय 1, अतिशय रागीट मनुष्य. प्रश्न क्रमांक 24, टोळ भैरव या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? या ठिकाणी पहा, टोळ भैरव. आता आपण पाहिलं असेल की टोळधाड पडते म्हणजे काय होतं, तर टोळांचा एक पूर्ण समूह येतो आणि एखाद्या ठिकाणी असलेली शेती किंवा जमिनीवरील व्हेजिटेशन काय करतो, उद्ध्वस्त करून टाकतो. त्याला काय म्हणायचं? टोळधाड म्हणायचं. आणि मित्रांनो, त्यामुळेच जो व्यक्ती नासाडी करतो त्याला काय म्हणायचं? टोळ भैरव म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? टोळ भैरव म्हणजे नासाडी करणारा, पर्याय 3. ज्याप्रमाणे टोळधाडीमध्ये नासाडी होते त्याचप्रकारे नासाडी करणाऱ्याला काय म्हणायचं? टोळ भैरव म्हणायचं. प्रश्न क्रमांक 25, 14वे रत्न म्हणजे, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे 14वे रत्न दाखवणे म्हणजेच काय, तर खूप मार देणे, म्हणून 14 रत्न म्हणजे काय असणार आहे, तर मार, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 26, त्रिशंकू योग्य अर्थ खालील पर्यायातून निवडा. या ठिकाणी पहा, त्रिशंकू म्हणजे काय, जो आधारांतरी लटकलेला आहे, ज्याला कोणत्याही बाजूने आधार नाही असा, म्हणजेच ना इकडे ना तिकडे, अधांतरी किंवा ना घरका ना घाटका, हे तिन्ही शब्द काय आहेत, त्रिशंकूला समानार्थी आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, वरील सर्व. त्रिशंकू म्हणजे अधांतरी लटकलेला, ना इकडचा ना तिकडचा, ना घरका ना घाटका. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, धोपट मार्ग म्हणजे काय? मित्रांनो, धोपट मार्ग म्हणजे काय, तर अतिशय चांगला मार्ग किंवा योग्य मार्ग, अचूक मार्ग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 28, नवकोट नारायण म्हणजे, मित्रांनो नवकोट नारायण म्हणजे अतिशय श्रीमंत व्यक्ती, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, पर्वणी म्हणजे, या ठिकाणी पहा, पर्वणी म्हणजे काय असतं, तर अतिशय दुर्मिळ योग, जो आपल्याला सर्व गोष्टी करण्यासाठी अतिशय योग्य असा जो योग असणार आहे त्याला काय म्हणायचं, पर्वणी म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. उत्तरपत्रिकेला जोडलेला कागद म्हणजे काय असतो, पुरवणी असतो. ठीक आहे. किंवा वर्तमानपत्रातील अधिकचे पान म्हणजे काय असतं, तर पुरवणी असतं. प्रश्न क्रमांक 30, पांढरा कावळा या शब्दातून कोणता अलंकारिक शब्द व्यक्त होतो? या ठिकाणी पहा, पांढरा कावळा निसर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळतो का कुठे? नाही मिळत आहे. म्हणजे या ठिकाणी पांढरा कावळा म्हणजे काय, निसर्गात नसलेली वस्तू, पर्याय 2. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते अलंकारिक शब्द. जर तुम्हाला या सर्वांची PDF हवी असेल तर काय करायचं, व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून 7517249119 या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर ॲडमिनला सेंड करायचा.
ॲडमिन लगेचच तुम्हाला याची PDF देईल. त्यामुळे जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची आणि 100 अलंकारिक शब्दांची PDF हवी असेल तर नक्की कमेंट करा आणि ॲडमिनसोबत स्क्रीनशॉट शेअर करा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी प्रश्न पाहून पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.